आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातले कारखानदार तर बिलाचं दर जाहीर करायचं नावच काढत नाहीत, प्रति टनाला देतो म्हणले, पण तीन हजाराला सुद्धा प्रति टनाला आपला जनहित शेतकरी संघटनेचा आणि तमाम या मोहोळ तालुक्यातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा ऊस उत्पादकांचा विरोध आहे. कष्टकरी ऊस उत्पादकाच्या जीवावरती सोन्याचा धूर निघतो, एका कोटीच्या गाडीत तुमची पोरं फिरतात. फडणवीस साहेब म्हणले की तुमच्या कारखानदाराचे काटे चेक केल्याशिवाय राहणार नाही. त्या काटे चेक केलेल्याचा जे आश्वासन दिलेलं आहे फडणवीस साहेबांनी ते आश्वासन चालावं. आष्टेकर साहेब साखर संचालक प्रकाश आष्टेकरांची रीतसर एस पी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन जनहित शेतकरी संघटना त्यांची कापडं फाडून सोलापूर जिल्ह्यातनं धिंड काढल्याशिवाय राहणार नाही.
निश्चित आपल्या सर्वांच्या ज्या मागण्या आहेत आम्ही वरिष्ठांकडे कळवू, ते आपलं निवेदन हे शासनाकडे कळवण्यात येईल.
याबाबत निवेदन आता स्वीकारलेलं आहे. या सर्व मागण्या लवकरात लवकर पोहोचवल्या जातील आणि हे निवेदन आजच शासनादरबारी दाखल होईल याची.
वर्षी खरं तर इतकं दुःख वाटतंय, कोल्हापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा फक्त अडीचशे किलोमीटर अंतर आहे. त्या अडीचशे किलोमीटर अंतरावरती अडतीसशे रुपये प्रति टनाला ऊसाचा दर कोल्हापूर जिल्ह्यातले कारखानदार देतात आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातले कारखानदार तर बिलाचं दर जाहीर करायचं नावच काढत नाहीत.
अनेक बिल मिळाले नाही ते आम्हाला.
एका तानाजी सावंत साहेबांचं कौतुक करतो मी की त्यांनी काल भले काय का असेना पण प्रतिटनाला दर किती देणार ती जाहीर तर करण्याचं धाडस त्यांनी केलेलं आहे तानाजी सावंत साहेबांनी. मी काय त्यांचा बगलबच्चा कार्यकर्ता वगैरे नाही. तीन हजार त्यांनी प्रतिटनाला देतो म्हणले, पण तीन हजाराला सुद्धा प्रतिटनाला आपला जनहित शेतकरी संघटनेचा आणि तमाम या मोहोळ तालुक्यातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा ऊस उत्पादकांचा विरोध आहे. प्रतिटन चार हजार रुपये देणे दर हे कारखानदाराला परवडतंय. कर्नाटकच्या बाउंड्रीवर आमच्या पन्नास किलोमीटर अंतरावर चडचण असो, मंद्रुपकडचा पुढचा भाग असो, अरे बाबानो कारखानदारानो तिथं चार हजार तीनशे एकोणचाळीस रुपये दर स्वतः चेअरमन जाहीर करतात आणि तुम्ही त्या घाम गाळणाऱ्या कष्टकरी ऊस उत्पादकाच्या जीवावरती सोन्याचा धूर निघतो, एका कोटीच्या गाडीत तुमची पोरं फिरतात, तुमच्या बंगल्याच्या मागं आणि पुढे बघितलं तर आठ आठ दहा दहा गाड्या उभ्या असतात. माझा शेतकरी दहा ते पंधरा वर्षापासून पाच एकर ऊस आहे, पण तो गावात येताना कॅटली जर त्या सायकलला अडकवलेली असती तर दहा ठिकाणी त्याचं मरगाड वाटतंय, त्याचं मरगाड त्याला बदलणं होईना, त्याच्या घरावरची कुडं काढता येईनात, पत्र काढता येईनात. अरे तुमचे मुंबईला पुण्यात बंगले आहेत, अरे कारखानदारांना तुम्हाला परवडत नसेल तर ही बंगले की कुठल्या गाड्या आल्या कुठनं? ज्या कारखान्याच्या चेअरमनला आम्ही पंधरा वर्षापूर्वी बघत होतो ते साध्या ढकल स्टारच्या जीपमध्ये फिरताना पाहिलं, ते कुठीच्या गाडीत फिरतात. का रे बाबा कारखानदार, तुमच्या दारात तुमच्या शेतात पैशाचं झाड आहे काय? त्या झाड पैशाचं झाड लावलेलं असेल तर त्याचं बी तर आम्हाला द्या, म्हणजे आम्ही कारखान्याचं ऊसाचं बिल बी मागणार नाही तुम्हाला. अरे अशी अवस्था वाईट माझ्या कष्टकरी शेतकऱ्याची केली. ज्या फडणवीस साहेब म्हणले की तुमच्या कारखानदाराचे काटे चेक केल्याशिवाय राहणार नाही, त्या काटे चेक केलेल्याचा जे आश्वासन दिलेलं आहे फडणवीस साहेबांनी ते आश्वासन चालावं आणि येत्या आठ दिवसात कारखान्याचं पूर्वकल्पना न देता त्या अधिकाऱ्यांनी अचानक धाड टाकून तो जो शेतकऱ्याचा ऊसाचा काटा आणून त्या शेतकऱ्याचा काटा काढायचा एक कलमी कार्यक्रम आहे तो बंद केल्याशिवाय जनहित शेतकरी संघटना गप्प बसणार नाही. आणि या बाबतीत साखरेच्या दरावर ऊसाचा दर ठरवू नका, कारण माझ्या शेतकऱ्याच्या ऊसापासून फक्त साखर पडत नाही, उपपदार्थ आहेत, बग्याज आहे, मोलेसेस आहे, दारू फॅक्टरी आहे, वायनरी आहे, इथेनॉल आहे, डिस्लरी आहे, वीज निर्मिती प्रोजेक्ट आहे. का रे बाबा ह्या उपपदार्थाला मिळणारे कोट्यवधी रुपये गेले कुठं? प्रकाश दादा, वाईट वाटतंय की ह्याचं ऑडिट केलं पाहिजे शासनाने आणि प्रतिटन चार हजार रुपये दर देणं त्यांना परवडतंय. प्रतिटन चार हजार रुपये दर दिला पाहिजे. म्हणतो की पंधरा टक्के व्याज देणं त्या खात्यावर शेतकऱ्याला जमा करणं बंधनकारक आहे. येत्या आठ दिवसात जर ते पैसे जमा नाही केले आणि ते पंधरा टक्के व्याज न देता जर कारखान्याचा गाळप परवाना दिला तर हे आष्टेकर साहेब साखर संचालक प्रकाश आष्टेकरांची रीतसर एस पी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन जनहित शेतकरी संघटना त्यांची कापडं फाडून सोलापूर जिल्ह्यातनं धिंड काढल्याशिवाय राहणार नाही.
यांच्या मार्फत आम्ही स्वीकारलेला आहे. निश्चित आपल्या सर्वांच्या ज्या मागण्या आहेत आम्ही वरिष्ठांकडे कळू आणि राज्य सरकारकडे आपलं निवेदन लवकरात लवकर पाठवण्याची आम्ही त्वरित कारवाई करू. आम्ही त्वरितच हे आपलं निवेदन हे शासनाकडे कळवण्यात येईल.
ना यांच्या वतीने कुरुल या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. याबाबत ज्या पण शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत याबाबत निवेदन आता स्वीकारलेलं आहे. या सर्व मागण्या लवकरात लवकर शासनापर्यंत पोहोचवले जातील आणि हे निवेदन आजच शासना दरबारी दाखल होईल याची तुम्हा सर्वांना ग्वाही देत आहे.